मंडळी नमस्कार. मंडळी news Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये उमेदवार जाहीर झाल्यानंतर आता कोणता उमेदवार जिंकून येणार, तो मतांचं गणित कसं जुळवणार, तसंच स्थानिक आघाडी आणि युती पाळत असताना राजकीय समीकरणं कशी जुळतील, सामाजिक समीकरणं काय असू शकतात, या गोष्टी आता पाहिल्या जाऊ लागल्या. तसंच बऱ्याच ठिकाणी विद्यमान खासदारांची तिकीटं देखील कापण्यात आली आहेत आणि त्या ठिकाणी नवीन उमेदवार देण्यात आला आहे. त्यामुळे तिथली लढत कशा होतील याही पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या चर्चेत असणारा असाच एक मतदारसंघ म्हणजे Solapur loksabha मतदारसंघ. या लोकसभेसाठी Congress कडून Congress चे ज्येष्ठ नेते Sushilkumar shinde यांच्या कन्या आमदार praniti shinde यांना तिकीट देण्यात आलं आहे. तर महायुती म्हणून भाजपकडून माळशिरसचे विद्यमान आमदार Ram satpute यांना या निवडणुकीत उतरवण्यात आलं आहे. या दोन्ही उमेदवारांची घोषणा झाल्यानंतर कोण कुणाला आसमान दाखवणार या गोष्टी आणि त्यासंबंधीची भाकीतं आता मतदारसंघात बोलू लागली आहेत. Congress चे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री म्हणून Sushilkumar shinde यांचं जिल्ह्यात मोठं वर्चस्व आहे. मात्र तरीही राजकीय समीकरणं न जुळाल्यानं गेल्या वेळी त्यांचा इथून पराभव झाला होता. त्याची कारणं या सगळ्या गोष्टी यंदाही महत्त्वाच्या असणार आहेत. तसंच विद्यमान खासदार असणारे डॉक्टर jayshidheshwar Swami यांचं देखील तिकीट कापलंय भाजपनं. त्यामुळे Solapur loksabha मतदारसंघासाठी या मतदारसंघात ज्यांचा विधानसभा मतदारसंघ येत नसतानाही Ram satpute यांना तिकीट दिलं गेलंय. ते का दिलंय, ते देण्यामागची कारणं काय आहेत, याही गोष्टी पाहणं आता महत्त्वाचं आहे. त्याआधी दोन्ही उमेदवारांची आपण पार्श्वभूमी पाहूयात. तर Congress च्या उमेदवार praniti shinde या तीनदा विधानसभेवर निवडून गेले आहेत. त्यांच्या परिवारात राजकारणाची खरं तर मोठी पार्श्वभूमी आहे. वडील माजी मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना राजकारणाचा दीर्घ अनुभव आहे. praniti shinde यांच्या राजकीय प्रवासाला पहिल्यांदा सुरुवात झाली ती दोन हजार नऊ मध्ये. नऊ साली त्यांनी सोलापूर मध्यमधून माकपचे आमदार आडम मास्तर यांचा पराभव केला आणि पहिल्यांदा ते आमदार झाल्या. दोन हजार चौदाला एम I एमचे उमेदवार तौफिक शेख यांचा पराभव करत त्या विजयी झाल्या. दोन हजार एकोणीस साली त्यांनी हाजी शाब्दी यांचा पराभव करत हॅट्रिक साधली. त्यामुळे Congress मधल्या त्या एक, एक प्रकारच्या आता महत्त्वाच्या नेत्या आणि अनुभवी नेत्या म्हणून समजल्या जात आहेत. त्यामुळे पक्ष संघटन, विधिमंडळाचं कामकाज या सगळ्या गोष्टींचा त्यांचा अभ्यास आहे, अनुभव आहे. त्यामुळे praniti shinde यांचं वैयक्तिक असणारं काम आणि अनुभव, त्यासोबतच वडील Sushilkumar shinde यांचे दीर्घ राजकीय संपर्क, या सगळ्या गोष्टींचा प्रणिती यांना निश्चितच फायदा होईल असं म्हटलं जातंय. तर दुसरीकडे भाजपचे उमेदवार Ram satpute हे माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस साली त्यांनी राष्ट्रवादीचे उत्तमराव जानकर यांचा पराभव केला होता. Ram satpute यांची फारशी मोठी राजकीय पार्श्वभूमी नसली तरी विद्यार्थी दशेत त्यांनी केलेली आंदोलनं, एबीव्हीपी या विद्यार्थी संघटनेतलं त्यांचं काम, त्यासोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघात असणारा त्यांचा वावर, या सगळ्या गोष्टींचा त्यांचा अनुभव आहे. ते काही काळ राज्य भाजपाचे युवा मोर्चाचे प्रमुख पदाधिकारी होते आणि सध्या त्यांच्याकडे युवा मोर्चाचं राष्ट्रीय उपाध्यक्ष पद आहे.
आणि विशेष म्हणजे devendra fadnvis यांच्या जवळचे म्हणून त्यांची एक ओळख आहे. खरं तर विधानसभेतून लोकसभेचं तिकीट देण्यामागं याही कारणाला महत्त्वाचं ठरवलं जातंय. आपण नेहमी ऐकत आलो आहोत की Ram satpute हे एका ऊसतोड मजुराचे पुत्र आहेत आणि त्यांचं कुटुंब हे बीडमधून माळशिरस इथं स्थलांतरित झाल्याचं सांगण्यात येतं. विद्यमान असणारे खासदार डॉक्टर jayshidheshwar Swami यांचं तिकीट का कापलं त्याचीही कारणं महत्त्वाची आहेत आणि ती काय सांगितली जात आहेत, जसं की त्यांचा जात प्रमाणपत्राचा वाद, तसंच एक खासदार म्हणून मतदारसंघात नसणारा विशेष वावर, त्यातून त्यांचं तिकीट कापलं गेलं. मात्र आता Ram satpute या बाहेरच्या उमेदवाराची भाजपनं मदत घेतल्याचं बोललं जाते. त्यामुळे Congress च्या praniti shinde यांनी आतापासूनच Ram satpute यांच्या संदर्भात बाहेरचा उमेदवार म्हणून प्रचार देखील करायला सुरुवात केली. त्यामुळे Congress विरुद्ध भाजप अशा या लढ्यात प्रणिती उजव्या ठरतात की Ram satpute बाजी मारतात हेही आपल्याला लवकरच कळेल. मात्र आपण Solapur loksabha मतदारसंघाचा विचार जर केला तर या मतदारसंघात सोलापूर मध्य, सोलापूर दक्षिण, सोलापूर उत्तर, मोहोळ, पंढरपूर आणि अक्कलकोट या सहा विधानसभा मतदारसंघाचा त्यात समावेश होतो. यापैकी सोलापूर उत्तर, सोलापूर दक्षिण, पंढरपूर आणि अक्कलकोट या चार मतदारसंघात भाजपाचं वर्चस्व आहे. तिथं भाजपचे आमदार आहेत. मोहोळचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे यशवंत माने, हे अजित पवार गटात आहेत. तर सोलापूरमध्ये हा एकमेव असा मतदारसंघ आहे जिथं Congress च्या आमदार आहेत, अर्थात त्या पण praniti shinde. तसं जर आपण विधानसभा निहाय विचार जर केला तर भाजपाचं मोठं वर्चस्व या मतदारसंघात आहे, त्यामुळे महायुतीची ताकद इथं जास्त असल्याचं बोललं जातं. Solapur loksabha मतदारसंघात समाज आणि जातीनिहाय मतदारांचा आपण जर आढावा घेतला तर इथं सर्वाधिक लिंगायत, त्यानंतर पद्मशाली, दलित, मुस्लिम आणि मराठा या मतदारांचं वर्चस्व आहे. दोन हजार चौदा आणि एकोणीस या दोन्ही लोकसभेवेळी लिंगायत समाजाचे उमेदवार असल्यामुळे लिंगायत समाजाचं एक हाती मतदान भाजपला मिळालं होतं. तर दुसरीकडे मुस्लिम, दलित मतांची विभागणी झाली, त्याचा फायदा इथून भाजपला झाला होता. दलित मतांचाही इथला जर विचार आपण केला तर दोन हजार चौदा साली बहुजन समाज पक्षाचा उमेदवार हा इथून तिसऱ्या स्थानी होता. दोन हजार एकोणीस साली वंचितचे प्रकाश आंबेडकर हे तिसऱ्या स्थानी होते आणि याच दलित मतांच्या विभागणीमुळे Congress चे Sushilkumar shinde आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर या दोघांनाही पराभवाचा सामना करावा लागला होता. ही एक गठ्ठा मतं कुणाही एका उमेदवाराला मिळाली असती तर प्रकाश आंबेडकर किंवा Sushilkumar shinde या दोघांपैकी कोणीतरी इथून विजयी झालं असतं. त्यामुळे Congress आणि प्रणिती यांना इथून विजय मिळवायचा असेल तर वंचित अर्थात दलित आणि मुस्लिम मतांना वळती करण्यात यश मिळवावं लागेल. महाविकास आघाडीमध्ये अजून तरी प्रकाश आंबेडकर यांचा वंचितचा समावेश झालेला नाही. विशेष म्हणजे तो बिघडवण्यात आला असल्याचंही बोललं जातंय. त्यांनी विशेष उमेदवाराची यादीही जाहीर केली. त्यामुळे आंबेडकर यांची भूमिका अतिशय महत्त्वाची इथं या मतदारसंघात ठरणार आहे. Congress च्या उमेदवाराचं भवितव्य त्यावरच ठरणार आहे. तर Ram satpute यांच्यासाठी भाजपला पक्षाची ताकद उभी करावी लागेल. जिल्ह्यात पक्षाचा असणारे आमदार यांना सातपुते यांचं काम करावे लागेल. भाजपचे आमदार सुभाष देशमुख, विजय देशमुख यांचीही ताकद मोठी आहे आणि ती मिळवण्यात सातपुते यांना प्रयत्न करावे लागतील.
तसंच पंढरपूर इथले भाजपाचे असणारे आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांची देखील मोठी ताकद आहे आणि ती वळवण्यात सातपुते यांना यश मिळवावं लागेल. शिवाय मोहोळचे राष्ट्रवादीचे आमदार यशवंत माने Ram satpute यांना मदत करतील असंही म्हटलं जात आहे. तसंच praniti shinde यांच्या पाठीमागे महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी शरद पवारांची तसंच उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांचीही ताकद मिळणार आहे. असं असलं तरी आणखी एका गोष्टीची praniti shinde यांना म्हणजे लाभ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते, ती म्हणजे सोलापूर मध्ये विधानसभेत ज्यांनी तीन वेळा जे आमदार राहिलेले असलेले कामगार नेते आणि ज्यांना आडम मास्तर म्हणून अशी ओळख असणारे नरसय्या आडम यांनी praniti shinde यांना मदत करण्याचं जाहीर केलंय. तसंच त्या बदल्यात सोलापूर मध्यच्या जागेची म्हणजे विधानसभेच्या जागेची त्यांनी मागणी Congress कडे केल्याचंही बोललं जातंय. त्यामुळे जर आडम मास्तर यांचं जिल्ह्यातल्या कामगार वर्गात असणारं वर्चस्व पाहता त्यांची मदत जर praniti shinde यांना मिळाली तर praniti shinde यांच्यासाठी इथला विजय सहज मिळू शकतो असं बोललं जातंय. विशेष म्हणजे याच आडम मास्तर यांचा praniti shinde यांनी दोन हजार नऊ साली पहिल्यांदा पराभव केला होता. आडम मास्तर यांच्या पाठीमागे सुमारे दीड ते पावणे दोन लाख कामगार आणि त्यातून त्यांची मतं आहेत, त्यांची ताकद आहे. मध्यंतरी सोलापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आले होते तेव्हा त्यांच्या व्यासपीठावर आडम मास्तर यांची उपस्थिती होती, त्याची सर्वत्र राज्यभर चर्चाही झाली होती आणि सोलापूर जिल्ह्यातल्या कामगारांच्या घराचं लोकार्पण मोदींच्या हस्ते आवास योजनेचं त्यावेळी झालं होतं आणि हाच प्रकल्प उभारण्यात आडम मास्तरांची भूमिका महत्त्वाची होती असं देखील म्हटलं गेलं. त्यामुळे आडम मास्तरांची भूमिका ही praniti shinde यांच्यासाठी महत्त्वाची ठरू शकते. आता आडम मास्तर यांनी केलेली मागणी आणि त्यांची भूमिका Congress स्वीकारेल का याही गोष्टीवर पुढचं राजकारण ठरणार आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यात praniti shinde विरुद्ध Ram satpute अशी ही लढत तुल्यबळ लढत होण्याची शक्यता आहे. या लढतीमध्ये कोण विजयी होईल तसंच कोणाचा प्रभाव पडेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.